हॅलो हॅलो हॅलो, हा आता खऱ्या अर्थानं निश्चित बारीला मित्रांनो मजा येणार आहे. काय कुणी टेन्शन घ्यायचं नाही. पंधरा मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि पंधरा मिनिटात धुमक बुवांच्या डोक्यावर मानावर पाय देऊन मी रात्रीची गाडी पकडून गावाला जाणार. आणि म्हणून बघा दादा थोडासा जरा आवाज वाढवा मॉनिटरचा. हा हॅलो हॅलो, हा बघा मग करू ना सुरुवात. हा म्हणून माकड काय म्हणतो, माकड काय म्हणतो, माझी लाल. आता ती घासून घासून लाल झाली त्याला माहिती कुठं. म्हणून सांगतोय बुवा, म्हणून सांगतोय, जग गेलाय चंद्रावर. बघा जग कुठे गेलाय, तुम्ही राहिलो ढाकमोलीच्या डोंगरावर गुराला. कारण बुवा तुम्हाला आजही सांगतो, तुम्हाला आजही सांगतो, एक तास बुवानी, एक तास जी बुवानी बारी केली, विषय एकच बुवांचा विषय एकच, पेन स्वतःचा नाही, वही स्वतःची नाही, लेखणी स्वतःची नाही, शाई स्वतःची नाही. म्हणते रे बुवा, भले राजेश बुवा अजून शिकतोय शक्ती जिल्ह्यात, भले लेखणी राजेश बुवा अजून करत नाही, मी मान्य करतो, पण कुणाची उसनी आणत वेडी वाकडी आहे. माझी मी स्वतः माझ्या बापाच्या सल्ल्यानं, त्यांच्या आशीर्वादानं आजही लेखणी वेडी वाकडी आमची आम्हाला. पण ह्याचा विचार करा, एक तास एक तास आणि मेलो बुवा होणार. पांढऱ्या शाईचा पेन कोणाचा आहे हो?
ते बोलले, ते मगाशी बोलले, म्हणतात त्यांना शाही पांढरी आणा, आता तुमची तुमच्या कशी ठेवा, ते आम्हाला कशाला दाखवता, बरोबर आहे ना? पण अभिमान आहे बुवा, अभिमान आहे. आजचा पाचवा कार्यक्रम, अजून दोन बाकी आहेत, पण एकच विषय, लेखणी येत नाही, हाव येत नाही आणि ताव येत नाही, तरी पण माझा रसिक राजा राजेश बुवाच्या बाऱ्या हाऊसफुल करतो, याचा मला अभिमान आहे. बस. बाकी बाकी ह्या सरड्याची उडी कोकणापर्यंतच, त्याच्या पलीकडे हे उड्या मारू शकत नाही. आणि म्हणून बुवा तुम्हाला बरंच काही काही बोलायचं होतं, पण वेळ पण कमी आहे, वेळ पण कमी आहे. राजेश बुवानं काय बारी केली, माझ्या समाजाला आवडले बुवा. तुम्ही आपलं येऊन किती पण बोला आहे ना, साल्या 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 साल्या, ए ए ए ए ए, काय म्हटलं ते, काय म्हटलं? साल्या साल्या साल्या. मग आता मी म्हणतो, मी म्हणतो ऐका, हे काय म्हटलं? आल्या गवळणी साल्या साल्या. मग आता मी म्हणतो फेट वाल्या वाल्या वाल्या. बुवा असा कारतूस टाकीन तुमच्यावर, पण मी काय मी काय मी खरं सांगतो तुम्हाला, शक्ती तुला, कलगी तुला आज खऱ्या अर्थानं एका वेगळ्या उंचीवरती चाललाय बुवा, आणि त्याचा मान आणि सन्मान ठेवून बुवा बारी करतोय. म्हणून बघा बरं काय म्हटलं बुवा मागाशी, पैसा आलं. आणि म्हणून बघा बक्षीस आलेलं आहे श्री गंगाराम हरावडे, सरपंच गाव तामोंड दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. कुमार किरण बंगाल दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माऊली कृपा फर्निचर, माऊली कृपा सप्लायर्स, प्रतीक दादा देवकरकर दादांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अमोल दादा हरावडे, माऊली कृपा ट्रान्सपोर्ट हरावडे बंधू दादांच्या माध्यमातून एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की बुवा मुलांच्या पहिल्या बारीची जी एंट्री झाली ती सुंदर एंट्री झालेली आहे. आणि सर्व माझ्या या बक्षीस दात्यांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच सिद्धिविनायक कलापथक झोपडी खारघर, शंकर दळवी, सदालाल घराणे यांचे शाहीर विजयदादा गोमरे यांच्याकडून राजेश बुवा निकम यांच्या या भेटीसाठी एक एकशे दोनशे एक रुपयाचा बहारदार पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. तसेच साई सुमन ट्रॅव्हल्सचे मालक समीरदादा मोरे नानावळे खेड दादांच्या माध्यमातून शंभर रुपयाचा पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. तसेच खेड तालुका उद्योजक श्री अमित मधुकर जाधव गाव निळवणे शक्तिवाले शाहीर राजेश दादा निकम या दादांच्या माध्यमातून संपूर्ण कार्यक्रमासाठी एक हजार एक रुपयाचा बहुमूल्य पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे बारी खतलवा, आता यांना फोन लावतो बुवाना, कसा तो ऐका.
तसेच मित्रांनो, या कोकणातील या कोकणातील एक सुप्रसिद्ध असं नमन, ज्या नमनानं संपूर्ण कोकणला वेड लावलेला आहे, असे हौशी नमन नाट्य मंडळ गोळवली या माझ्या नमन मंडळाच्या कलाकाराकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलंय. मानाचा मुजरा करतो बघा. आणि म्हणून बुवा मगाशी काय म्हणाले, बुवा काय थोडक्यात थोडक्यात यांच्या फाताकडे एका एका मोकळ्यातच उडवतो कशा ते ऐका. बुवा काय मगाशी म्हणाल, आता म्हणतात नवरा म्हणतात फेटवाला आहे, आता नवरीला म्हणतात काय म्हणतात पदर पदर, आणि त्याच्यात काय टोपी, तुमची उसी टोपी मी घालू, मला का टोपी घेता येत नाही, मी पण घालन मी पण घालन. पण बुवा शाहिराच्या डोक्यावरती ज्या दिवशी टोपी येते त्यावेळेस तो शाहीर या समाजाचा या कलेचा काहीतरी देणेघेणी लागतो आणि त्या योग्यतेचा त्या पात्रतेचा अजून हा राजेश बुवा झालाच नाही, म्हणून बुवा डोक्यावर डोक्यावर टोपी घालत नाही. नाहीतर ज्या दिवशी डोक्यावर टोपी घालत त्या दिवशी तुम्हाला डोक्यावरचा फेटा खाली उतरवायला लागेल बुवा. म्हणून सांगतोय, अय फेटावालक आता ऐका, हा म्हणून सांगतोय ऐका ऐका, एका एका मोकळ्यात जास्त हे करणार नाही आहे ना, ते अगदी खाली फुगा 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 आला त्यांना. मी म्हटलं झाला आता चड्डी पिवली झाली बुवांची, एवढं कशाला कशाला एवढा चांगला साऊंड लागला, काय गरज काय गरज. बरं त्यांनी माझं कौतुक पण केलंय बुवा, त्यासाठी तुम्हाला धन्यवाद, thank you so much. माझं कौतुक त्यांनी केलंय. आणि ऐका पहिला विषय, पहिला विषय ऐका. ते काय म्हणाल की म्हणतात नवरा म्हणतात फेटवाला आहे, मग बायकोला म्हणतात पदर घाला. मग आता फेटवाला नवऱ्यासाठी विषय कसा, बायको आणलाय बघा, म्हणून म्हणतोय. अहो नटला हा नवरा झाला कवरा बावरा, आहे ना, माझं एवढं बावारलं एवढं बावारलं, पाना थरथरताय, असा काय करू तसा काय करू इकडं काय करू, साली साली साली. म्हणून म्हणतो ऐका, अरे नटला हा नवरा झाला कवरा बावरा, करता तयारी लग्नाची, विशाल दादा करता तयारी लग्नाची. नवरा रुसला, बायकोचा नवरा रुसला, काय म्हणतो, मला फेटाच हवा फेटाच हवा, म्हणून म्हणतोय करता तयारी लग्नाची, वाढली मी जास या साल्याची, बघा वाढली मी जास या साल्याची, बघा या फेटवाल्याची, वाढली मी जास या साल्याची, बघा या फेटवाल्याची.
वाढली मी जास्त या साल्याची बघा या भेटेवाल्याची, वाढली मी जास्त या साल्याची बघा या भेटेवाल्याची,
अहो नटला हा नवरा झाला कवरा बावरा, नटला हा नवरा झाला कवरा बावरा, करता तयारी लग्नाची, करता तयारी लग्नाची, वाढली मी जास या,
वाढली मी जास्त या साल्याची बघा या भेटेवाल्याची, वाढली मी जास्त या साल्याची बघा या भेटेवाल्याची, वाजविण्यास या चाल्याची बघाया मिसेवाल्याची रे, वाजविण्यास या चाल्याची बघाया मिसेवाल्या.
थोडक्यात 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 बुवाना बार देतोय, कारण मित्रांनो आम्हाला पण लांबचे लोक या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला आलेले आहेत, त्यांना पण वेळेत त्यांच्या घरी पोहोचायचं आहे. म्हणून बघा म्हणून बघा म्हणजे अक्षता पडल्या पण नाही, नवरी पाटा उभी राहिली पण नाही, आणि नवरा आमचा म्हणतोय घटस्फोट म्हणतात घटस्फोट. अरे वाद्यास गावलास असला नवरा होता ना, तर नवरी उभी पण नाही, नवरी आली पण नाही, भटजी पण उभा नाही, हा म्हणतो घटस्फोट. म्हणून म्हणून त्या फेट्याखाली त्या फेट्याखाली हे डोकं नावाचा अवयव आहे, त्याच्यात एवढासा अख्खा माणसाचं शरीर ज्याच्यावर चालतं तो आपला मेंदू, पण ह्यांचा मेंदू डोक्यात नाही, खाली गुडघ्यात आहे. त्या बुवांना मी कधीपासून सांगतोय कधीपासून सांगतोय अरे तुम्ही नामवंतच आहात, तुमचा आवाज पहाडीचा आहे, पण मोजून मापून आणि तोलून बुवा बोला. राजेश बुवा जरी तुमच्यापेक्षा वयाने लहान असला तरी आज कलेत माझ्या रसिक राजानं राजेश बुवाला कुठेतरी थोडीफार पसंती दिलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो बघा, जास्त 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 काय बोलत नाही, कारण ते म्हणालेत मगाशी मला ज्या दिवशी मी स्वतः गाणं लिहेन एक हजार एक रुपयाचं बक्षीस लावणार आहे ते मला बुवा आजचा शब्द लिहून ठेवा, एक हजार रुपये नाही पुढच्या वर्षी पाच हजार घेऊन या म्हणून सांगतोय. आणि पुढचा विषय ऐका, शाहिरांनी माझ्या दिलेल्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी बघा म्हणजे काय, स्वतःला पण खात्री नाही जे प्रश्नाचं उत्तर देत आहे तर त्यांची त्यांना पण खात्री नाही मी दिलेलं उत्तर बरोबर आहे की चुकीचं आहे, म्हणून ते म्हणतात एक वर एक फ्री आहे ना, वन प्लस वन बुवा, पण दोन्ही पण चुकलं, व्हावलं भावटीला लागलं, दोन्ही पण उत्तरं चुकली तुमची बुवा. आणि म्हणून ऐका शाहिरांचा विषय बुवा, जो वाचनातून एक भाग विषयाचा गेलेला आहे तो या ठिकाणी घेऊन आलोय. निश्चित पंधरे माऊली समोर बसलेले आहेत आणि बाबू रंगणे घराण्याची खासियत आहे. विषयाचं उत्तर देतोय. शाहिरांचा विषय असा आहे, जो बुवांचा विषय आहे, कुठं गेला बाबा आला, रंगभूमीवर नाच गाणं करण्यासाठी पायात चाळ बांधून नृत्य करत असताना पायातल्या चाळाच्या घुंगरामध्ये कोणाचा अधिवास असतो, त्याला शाप कोणाचा आणि वरदान कोणाचं. शाहीर माझ्या वाचनातून जो एक विषयाचा भाग गेलेला आहे तो आपल्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो. ऐका मित्रांनो, गणेशाचं म्हणजे गणपती बाप्पा ज्यावेळेस बारा महिन्याचं होतात, जेव्हा त्यांना बारावा महिना लागतो त्यावेळेस एके दिवशी पार्वती माता त्यांच्या पायात सुवर्णाची चाळ बांधते. ते चाळ बांधल्यानंतर गणपती बाप्पा उभं राहू लागतात आणि उभं राहिल्यानंतर ते नाचू लागतात. तसेच हे पाहून भगवान शंकरा शंकरांनाही म्हणजे त्यांच्या वडिलांना भगवान शंकरांना त्या गोष्टीचा मोह आवरला नाही, म्हणून भगवान शिवशंकराची पण तो फेर धरून नाचण्याची इच्छा झाली. आणि भगवान शिवशंकरांसोबत इतर शत्रू, इतर पक्ष, किन्नर असे बरेचशी मंडळी गणेशाभोवती फेर घेऊन नाचू लागले. बराच वेळ नृत्य केल्यावर पार्वतीने गणेशाला उचलून आपल्या मांडीवरती आडवं झोपवलं आणि झोपवलं असताना गणपती बाप्पाचं वजन तिला थोडंसं वाढलेलं दिसलं आणि म्हणून गणपती बाप्पा इतका जड होतो, इतका जड होतो की तेव्हा तिने त्यास विचारले असता आपला एक पाय झाडी गणपती बाप्पा उठले आणि त्या पायाच्या चाळातून त्या पायाच्या चाळातून व्योमासूर नावाचा एक दैत्य हा बाहेर निघाला. म्हणजे त्या घुंगरामध्ये त्या व्योमासूर नावाच्या दैत्याचा वास होता आणि म्हणून गणपती बाप्पा ज्यावेळेस तो पाय झटकतो त्यावेळेस व्योमासूर हा आकाशामध्ये उडतो, मुक्त होऊन जातो. आणि त्यावेळेस गणपती बाप्पाला व्योमासूर सांगतो की बाप्पा मला असं वरदान दे, आज मी मुक्त झालोय पण मला असं वरदान दे की सदोदित तुझ्या पायातल्या चाळामध्ये माझा वास राहील. हे बुवा माझ्या वाचनातून दिलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे बुवा. आणि म्हणून चला पुढं जास्त वेळ नाही घ्यायचा. बरं ऐका ऐका, त्यांना बोलायला आज काहीच नाही भेटलं, ते फक्त माझ्या लेखणीवरच येत होतं. म्हणतात ह्यांच्याशी काय मला देणं घेणं नाही, मग बाऱ्या कशाला झक मारायला घेतली माझ्यासोबत. बुवाशी जर तुम्हाला काय देणं घेणं नाही तर बारी कशाला घेता मग? मग राजेश बुवा कधी गाणी लिहायला शिकल तेव्हा बारी कराय माझ्यासोबत उभं राहा बुवा. आणि म्हणून पुढचा विषय पुढचा विषय पुढचा विषय बुवांची गवळण. हा गवळण बुवांची सुंदर विषय होता. आता असं गाणं ट्रेंडिंगला आहे, तो विषय बुवानी गायला. हा आणि बुवांची गवळण होती. जशी जानकी झाली त्या प्रभू रामाची, तशी का नाही राधा घनश्यामाची. आहे की नाही या गोकुळात, अशी त्यांची या ठिकाणी गवळण होती. आणि ऐका बुवा विषय आणलाय तुमच्या गवळणीला कटिंग बघा. अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. अरे वचन देऊन झाला तू बेईमान रे, फसवलं तू राधेला घनश्याम रे. आहे मला जाण रे तू माझा प्राण रे, फिरले मी कान्हा शोधत तुला चारी धाम रे. हे बुवा तुमच्या गवळीचं उत्तर आहे. आता बुवा पुढचा एक विषय एका मोकळ्यात येतोय. बरं बुवा ऐका, एक मगाशी तुमच्या तोंडातून शब्द गेलाय, युट्यूबवाल्यांचे कॅमेरे समोर लागलेले आहेत. तुम्ही मगाशी काय म्हणलात? साल्या साल्या, आणि डायरेक्ट बुवा तुम्ही एक शब्द वापरला. हे तुमच्यासारख्या शाहिराला फेटा घालताव ना, कलेचा मान ठेवताव ना, मग तो शब्द काय बोललात ना बुवा, त्याचा घरी गेल्यानंतर एकदा आत्मपरीक्षण करा. मी तोंडच बोललो, मी तोंडच बोललो मित्रांनो. मी काय मी करून पण दाखवत होतो तोंड. आता ते म्हणतात टिंब टिंब, आता तुमचा तुम्हीच दाखवला लोकांना. म्हणून ऐका ऐका पुढचा विषय बघा.
सची, इंद्राची पत्नी सची, ज्या वेळेस इंद्र अगिनीला भोग देऊन आला, सची आपल्या नवऱ्याला काय म्हणते एवढाच विषय बघा एका मुकड्यात ऐका. अरे नाकामाचा नाकामाचा तू हा मर्द, बघा नाकामाचा तू हा मर्द, तुझ झालंय सार अर्ध, तुला शब्दात पेचीन. बघा बघा, अरे तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन, तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन.
तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन, तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन.
ए नाकामाचा तू हा मर्द, तुझं झालंय सार अर्ध, तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन,
तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन, तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन, तुला शब्दात पेचीन ठरवला नालायक सचिन.
दुसरा मुद्दा अगदी थोडक्यात, अजून किती पाच मिनिटात, पाच मिनिटात मोजून मित्रांनो बारी या ठिकाणी संपवतोय. एक मगा आणि बघा आज माझा रुपेश भाऊ जिथे कुठे असेल त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. म्हणून म्हणायचंय, तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, अरे तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तुझ्या आठवणीने कंठ दाटे, अरे पप्पू तुझी आठवण येते, हो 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 रुपेश तुझी आठवण येते. होता तामोंड शाखेचा हौशी कलाकार, स्वप्न तुझे ते सारे राहील अधूर. होती वाणी तुझी रे भावा प्रेमळ मधुर, लागली तुझ्या गुणांची आम्हा हुर हुर. मित्र परिवार तुझा झाला पोरका, नाही होणे कलाकार तुझ्यासारखा. गीत गाताना अश्रू नैनी वाहते, पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते,
हो हो पप्पू तुझी आठवण येते, हो हो रुपेश तुझी आठवण येते.
तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तोडून गेला तू भावा जीवा भावाचे नाते, तुझ्या आठवणीने कंठ दाटे.
पप्पू तुझी आठवण होते, पप्पू तुझी आठवण येते, पप्पू तुझी आठवण येते, हो पप्पू तुझी आठवण येते.
आणि म्हणून मित्रांनो एक अजून फरमाईश आलेली आहे, ती एका मुखड्यामध्ये घेतोय आणि बारी या ठिकाणी संपवतोय, कारण वेळ पण जास्त झालेला आहे. सर्वांना अगदी प्रत्येकाच्या घरापर्यंत सुखरूपणे जायचंय. आणि म्हणून या श्रद्धांजली गीतासाठी मित्र तुझा संच. बघा मित्रांनो, खऱ्या अर्थानं आज ही माझी शाखा अशी अघटित घटना घडल्यामुळे नाचणार नव्हती, पण आज आमच्या पप्पूसाठी त्याच्या आत्म्याला चिरशांती लाभो आणि त्याची इच्छा म्हणून आज या रंगमंचावरती मित्रांनो ही शाखा नाचलेली आहे. आणि म्हणून त्याचा शब्द आहे, मी जरी निघून गेलो असेल तरी माझा नाच बंद करायचा, तो सदोदित आमच्या पाठीशी आज उभा आहे. आणि म्हणून या गीतासाठी रुपेश उर्फ रमेश बंगाल यांच्या स्मरणार्थ आमच्या अभिषेक दादा हरवडे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आलाय, मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे जय वेताळ नृत्य कला पथक तामोंड वेताळवाडी आणि युवा मंच तामोंड वेताळवाडी युवा नृत्य कलाकार स्वर्गवासी रुपेश दादा बंगाल यांच्या स्मरणार्थ एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून एक मगाशी फरमाईश आलेली आहे. आज मित्रांनो पहिल्यांदा माझ्या भावाची आणि माझी भेट झालेली आहे. सुंदर दादा सावंत लागलाय आणि निश्चित तुमचा वरद हस्त अगदी सर्व कलाकारांवरती, या जाकडीतल्या या कलगीतुऱ्यातल्या सर्व कलाकारांवरती तुमचा वरद हस्त राहू दे. म्हणून म्हणायचं ऐका, म्हणून म्हणायचं आहे, जो साऊंड वाजतो आमच्या आकाश दादाचा, त्या आकाश दादाच्या साऊंडसाठी एक या ठिकाणी गाणं गातोय म्हणून म्हणायचं ऐका. त्या चिपळूण तालुक्यातील हो त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, त्या चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, आहे साऊंड एक नंबर. बघा हो आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा.
आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश दादाचा.
हो चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, चिपळूण तालुक्यातील आहे वहाळ गावाचा, ये
आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा, आहे साऊंड एक नंबर आमच्या आकाश भावाचा.
माझ्या आकाश दादा. शेवटची एका मुखड्यातली फरमाईश जे मित्रांनो परवा शाहिराने देखील कोकणाचा एक सुंदर विषय या ठिकाणी ठेवलेला आहे. परवाच्या बारीमध्ये मित्रांनो एक विषय मी कोकणावरती गायला होता आणि त्या विषयाला आपण सर्वांनी अगदी उदंड प्रेम दिलं आणि म्हणून फरमाईश आलेली आहे माझा भाऊ चंदन दर्डे आणि म्हणून फरमाईश घेतोय. म्हणायचं आहे काय बघा. आ आ आ आणि म्हणून कोकणावरचा विषय परवा गायलेला आपण सर्वांनी त्या गाण्याला अगदी उदंड प्रतिसाद देतात म्हणून म्हणायचं आहे, हो पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर, पहा सह्याद्रीचे डोंगर, त्या देवादिकांचं माहेर घर, हो साक्ष देतो या समिंदर, अहो साक्ष देतो या समिंदर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, अहो कोकण एक नंबर. त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, अहो कोकण एक नंबर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो लसाविंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान. कोकणाची माझ्या आज वाढली शान.
या कोकणाची शान, या माझ्या कोकणाची शान आज आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मित्रांनो नऊ तालुके आहेत आणि या नऊ तालुक्याच्या सौंदर्यानं माझं कोकण आज अख्ख्या जगामध्ये भारी आहे म्हणून म्हणायचंय. रत्नागिरी ही आहे नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या आज वाढली शान.
कोकणाची माझ्या आज वाढली शान. कोकणाची माझ्या आज वाढली शान.
खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर देवादिकांचं माहेर घर, पहा सह्याद्रीचे डोंगर देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो रत्नाविंदर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
हो त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ, अहो कोकण एक नंबर. आणि म्हणून मित्रांनो अगदी सर्वजण आपण वेळात वेळ काढून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला, आपल्या सर्वांचे आभार मानतो. सर्वांना एक नम्रतेची विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या घरामध्ये जाताना ट्रेनचा प्रवास आहे अगदी सुखरूपरित्या आपल्या घरापर्यंत पोहोचायचा आहे अशी विनंती करतो. शाहिरांना देखील एक विनंती करतो, बुवा हा दोन तीन तासाचा तुमचा आणि माझा खेळ आहे बुवा, जे चांगलं असेल ते तुम्ही घ्या, वाईट असेल माझं मला परत करा अशा आशा बाळगतो. तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि मित्रांनो आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजची सेवा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.